सर, फक्त मला नका मारू.
अध्यक्ष प्रमोद झेंडवे, सभागृहाचे असणारे नेते सुलताने, त्याच्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित बालमुकुंदजी बेरड, राऊतजी शिरसाट आणि सगळी त्यांच्याबरोबरची असणारी हा टुर्नामेंट घडवणारी टीम. 32 टीम ह्यावेळेस आलेल्या आहेत. एक चांगली गोष्ट आहे. त्याचं असणारं स्वागत आपण असणारं या ठिकाणी सगळ्यांचं करतो. या 32 टीममधल्या तीन जण फक्त, एक जण जिंकणार, दोन जण रनर अप होणार अशी असणारी परिस्थिती आहे. उरलेल्यांनी असणारा स्पोर्टिंगली हा खेळ करत करत पूर्णपणे एक शांततेने हा खेळ पाडला जाईल. सगळ्या टीम्सना माझी असणारी शुभेच्छा आहे. त्यांनी असणारं जिंकण्यासाठीच खेळावं, परंतु त्याच्याच बरोबर खेळाडू वृत्ती ही सुद्धा त्या ठिकाणी जोपासली पाहिजे. नाहीतर जिंकलं तर आपण आनंद व्यक्त करतो, हारलं तर डोक्यामध्ये राग घेऊन बसतो. आणि म्हणून मी असताना म्हणतोय की जीत आणि पराजय हा असताना नेहमी चालत राहणारा भाग आहे, तर तोही स्पोर्टिंगली आपण घ्यावा आणि पुढच्या खेळासाठी आपण लढावं अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि आजच्या या टुर्नामेंटचं उद्घाटन झालं असंही या ठिकाणी जाहीर करतो.
2024 का ये भव्य दिव्य आयोजन और कुछ ही क्षणों में इस मुकाबले की शुरुआत होगी. इस टूर्नामेंट का यहाँ पर एक भव्य दिव्य ओपनिंग, माननीय श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर इनके उपस्थिति में ये भव्य दिव्य ओपनिंग. प्लेयरों के साथ यहाँ पर प्लेयरों को अभिवादन करते हुए यहाँ पर अगर देखा जाए इस टूर्नामेंट.